नमस्कार रसिक प्रेक्षक हो, आजच्या म्हणजे 2 एप्रिल 2025च्या ठरलं तर मग या मालिकेमध्ये काय झालं ते आपण बघूया. तर भागाची सुरुवात होते अश्विन आणि अर्जुनच्या जोरदार भांडणापासून. त्याला कारण असतं नेहमीप्रमाणे प्रिया. तर झालं काय असतं आपण बघितलंय, गुढीपाडव्याच्या दिवशी पूर्णाने तन्वी उर्फ प्रियाला एक दागिना दिला भेट म्हणून, आणि तेच कारण असतं या दोघांच्या भांडणाचं. अर्जुन पूर्णाला म्हणत असतो की तू तन्वीचं कौतुक केलं मला त्याला काही हरकत नाही आहे, पण माझी बायको म्हणजे या घराची मोठी सून, तिचं जरा पण तुला कौतुक करावं असं नाही वाटलं. मात्र अश्विनी चिडतो, दादा माझ्या बायकोला दागिना दिला तुझ्या पोटात खोपायला लागलं काय, आणि आमचं लग्न खरं आहे, तुमच्यासारखं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज तर नाही आहे. मग मात्र अर्जुनही जाम चिडतो, तुमची सुई त्याच जागेवर किती वेळा अडकली आहे, आमचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज होऊन आमचं लग्न पण झालं आहे, आणि कॉन्ट्रॅक्ट मॅरेजच्या आधीसुद्धा म्हणजे कॉन्ट्रॅक्ट मॅरेजच्या वेळेसुद्धा माझी बायको सगळ्या घरच्यांची काळजी घ्यायची, हे तू विसरलास का? मग मात्र पूर्ण जाम चिडते, ती म्हणते बस झालं, हे भांडणं ऐकायलाच मी जिवंत आहे की काय, मी मरून का नाही गेले? मग मात्र सायलीला हे खूपच त्रासदायक वाटायला लागतं. मग ती म्हणते अश्विन भाऊजी माफ करा, माझ्यामुळे तुमच्या दोघांचं भांडणं नको. मग ती एक उदाहरण द्यायला लागते. ती म्हणते की जसं स्वयंपाकघरात भांडे असतात ते एकमेकांना आदळतात, आपण तसं समजूया ना की भांडे भांडे आदळतंय म्हणजे घरात एक घर पण आहे. मात्र प्रियाला वाटतं की आता ही पुन्हा गोड गोड बोलून ह्या सुभेदारांना आपल्या जाळ्यात अडकवेल, म्हणून तिला म्हणते बस झालं सायली, तुझं नेहमीच झालं हे, पहिले आग लावायची मग पाणी टाकायचं. मग आता प्रिया, मग सायली तिला म्हणते प्रिया असं काही नाही का, मला वाटतं हे जे आहे ना आपलं घर एकसंध राहावं. मग आता प्रिया म्हणते नाही, तू जी जखम दिली ना ती कधी विसरणार नाही, ती जखम माझ्या मनावर झाली आहे. मग सायलीसुद्धा म्हणते अगं ती जखमा चिघळू नये म्हणून प्रयत्न करते, मला वाटतं आपण सगळ्यांनी एक सोबत राहावं, एक कुटुंब म्हणून राहावं. मग आता कल्पना तिला म्हणते बस झालं तुझं नेहमीच गोड गोड बोलणं, तुझं हे गोड बोलणं आता मला कडू वाटायला लागलंय. मग मात्र सायली काय करते, एक पेढा आणि कडुलिंबाचं पान आणते. कल्पना म्हणते आई आजच्या दिवशी जसं आपण गोड खातो तसं कडुलिंबाचं पाणी खातो कडू म्हणून, तर आपण असं राहूया ना, कधी गोड कधी तिखट कडू कधी कडू. मग मात्र पूर्णाजी आणि ते शांत होतात, पण अर्जुन त्याच्या रूममध्ये निघून जातो आणि तो वरती निघून गेला पाहून मग सायली पण त्याच्या मागे येते आणि ती त्याला म्हणते का हो तुमचं नेहमीच झालंय, उठून सुटून असं तोफेसारखे बोलत सुटतात, काही ऐकतच नाही कुणाचं. मग मात्र अर्जुन म्हणतो मी काय केलंय, मला वाटत होतं की तुमचं पण त्यांनी कौतुक करावं जसं प्रियाचं केलंय. मग सायली म्हणते तो दागिना मला दागिना नको होता, मला फक्त पूर्णाईचा आशीर्वाद हवा होता, पण तो कधी कधी मिळेल, त्यांच्या मनातलं प्रेम कधी ना कधी माझ्यासाठी जागा होईलच. मग अर्जुन म्हणतो मला दागिन्याशी काही घेणं देणं नाही आहे, आता त्या तुम्हाला बोलतात तर मी त्या गोष्टीवर रिॲक्ट होणं पण सोडून दिलं, पण मला वाटतं की त्याने तुमचं पण कौतुक करावं, तुम्ही पण घरच्या सून आहात ना. मग सायली म्हणते जाऊ दे ना हो, काय होतं त्याने, आज नव्हतं ते माझं कौतुक करतीलच. मग मात्र अर्जुन म्हणतो तुम्ही ना एका हुशार वकिलासारखं बोलला आज, ती म्हणते मी वकिलासारखं नाही बोलले, मी फक्त माझी बाजू मांडली आणि घरच्यांचं मन वळवण्याचा प्रयत्न केला आहे. मग त्यांची जोरदार भांडणं चालू असतात. मग अर्जुन म्हणतो ठीक आहे ठीक आहे, सगळं शांत व्हा, आपण 2 मिनटं बसून बोलूया. मग सायली म्हणतो तुमचं नेहमीच झालं, आधी भांडायचं आणि मग बसून बोलायचं. म्हणतो बोला काय बोलायचं. मग अर्जुन म्हणतो मला खूप वेळ तुम्हाला सांगायचं होतं की माझ्या हाती एक पुरावा सापडला आहे. म्हणजे प्रिया आणि साक्षी ह्या अगोदरपासून एकमेकांना ओळखतात. मग तुम्ही सांगितलं होतं ना कॅफेत जायला, त्या कॅफेत मी आणि चैतन्य गेलो होतो आणि आम्हाला CCTV footage मिळालं. मग तो फुटेज दाखवतो, त्याच साक्षीनं प्रियाला पैसे देत असते. मग सायली पण जाम खुश होते, वा रे वा, आपला खूप छान पुरावा मिळाला. म्हणजे यातून हे सिद्ध होईल ना की साक्षी आणि प्रिया आधीपासून ओळखतात एकमेकांना. अर्जुन हा पुरावा आहे, पण हा एकदम सबळ पुरावा नाही आहे, कारण तिने पैसे दिले हे दिसतंय आपल्याला, पण पैसे नेमके कोणत्या कारणासाठी दिले हे कळत नाही आहे. त्यामुळे आपले केस एवढे स्ट्रॉंग नाही आहे, पण आपल्याला पुरावे गोळा करावे लागतील. पण सायली म्हणते ठीक आहे ना, आजच्या 9 वर्षाच्या दिवशी एक तरी चांगलं काम झालं. आणि मित्रांनो मग सीन शिफ्ट होतो अश्विनच्या रूममध्ये. तिकडे प्रिया पलंगावर बसून अश्विन कधी बाथरूमच्या बाहेर येतो बघत असतो, वाट बघत असते ती. जसा अश्विन बाहेर येतो ती खोटं खोटं रडायला लागते. मग अश्विन म्हणतो मला वाटलं होतं तू रडत असशील, सोडून दे ना ह्या गोष्टी, ते नेहमीच झालंय, ते तुला बोलतात, मलाही आवडत नाही ते. मग ती मात्र आणखी आगीत तेल टाकते. ती म्हणते अश्विन तुला कळत नाही, तुझ्या समोर एवढं बोलतात, पण तू जेव्हा दुपारी घरून असतोस ना तेव्हा मला मात्र काय काय नाही ते बोलतात. म्हणजे साई तर नेहमी मला असं खोटं दाखवायचा प्रयत्न करते. अहो मी किती साधी आहे, माझ्या मनात जे येतं मी ते बोलून मोकळे होते, मी का साईसारखी नाही आहे. म्हणजे मनात एक वेगळं आणि दाखवायचं एक वेगळं. अरे ती पहिल्यापासून अशीच आहे, असं मस्त अशी वागायची ती, त्याच्यामुळेच तर त्यांना मधुभावना ते एकदम साळसूर मुलगी वाटते. पण मी तशी नाही आहे, माझ्या मनात जे असतं ते बोलून मोकळी होते मी. अर्शिद म्हणतो मला माहिती आहे, मलाही आता कळतंय की मी इमॅजिन करू शकतो की माझ्यासमोर तुला एवढं बोलतात ते, तर मी जेव्हा घरी नसतो तेव्हा तर किती बोलत असेल तुला. मग अश्विन म्हणतो तू काळजी करू नकोस तन्वी, मी तुझी काळजी घेईलच आणि ह्या सगळ्यांच्या विरुद्ध पण उभं राहायला मी तयार आहे. मग मात्र तो तिला मिठीत घेतो. मग प्रिया मिठीत हसायला लागते आणि ती विचार करते, अश्विन आता मला फक्त एकच डाव करायचा आहे, तुझं आणि अर्जुनचं एकमेकाशी बनणं बंद करायचं आहे, कारण तुमचं बनलं तर माझा प्लॅन फ्लॉप होईल. तुमच्यामध्ये जेवढं वितुष्ट आहे तुम्ही जेवढं लांब जाल तेवढं चांगलं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तो पुरावा, त्यांना बोटीमध्ये जो काही पुरावा सापडला तो मला हस्तगत करायचा आहे. आणि मित्रांनो मग पुढच्या सीनमध्ये प्रिया येते स्वयंपाकघरामध्ये आणि विमल म्हणते, विमल म्हणजे विमलताई मला कॉफी द्या. विमलताई म्हणते तुम्ही तर म्हटलं होतं ना की सगळं मीच करत देईल, हा हा कॉफी दे म्हणते ती, हे कॉफीन काय होतं. आणि तेवढ्या तिच्या फोनवर फोन येतो महिपतचा. ती फोन रिसीव्ह करते आणि ती त्यालाच बोलायला लागते, सारखं सारखं फोन नका करत जाऊ मला, मी एकटी नसते ते कोणी कुठे असतं ना, आपलं बोलणं कोणी ऐकू शकतं. मग मात्र महिपत चिडतो, हे मला सांगायचं नाही, आणि तुझं झालं का खाणं पिणं झोपणं वगैरे वगैरे वगैरे, तू माझं काम केव्हा करशील, तिथे तू गेली आहे सुभेदाराची सून म्हणून नाही, तू माझी खबरी म्हणून. त्या दोघा नवरा बायकोवर नजर ठेवायची. ती म्हणते मी नजर ठेवतेच ना, तो म्हणतो नाही ठेवत आहे, दोघं काय करतायत माझ्या मुलीविरोधात, माझ्या विरोधात, प्रत्येक खबर मला मिळालीच पाहिजे, नाही तर याद राख माझी गोळी कुणाचं नाव वगैरे विचारून येत नाही आणि तू तिकडे गेली म्हणून अमर झाली असं बिलकुल समजू नको. मग आता प्रिया प्रचंड घाबरते. ते म्हणते अहो मी सगळं करते, मला थोडा वेळ तर द्या ना, मी का त्यांच्या बेडरूममध्ये जाऊन बसू का? तो म्हणतो काहीही कर, मला त्याची काही घेणं देणं नाही आहे, मला मात्र ते कार्ड आणि त्यांना त्या बुट्टी कपड्या दुकानात काय सापडलं ते पुरावे पाहिजे म्हणजे पाहिजेच, आणि नाही मिळाले तर याद राख. मग प्रिया घाबरते, फोन कट करते. आणि इकडे अर्जुन सायलीच्या रूममध्ये अर्जुन सायलीला मदत करत असतो कपडे वगैरे आवरायला वगैरे, कारण सायली प्रचंड चिडली असते. तो म्हणत असतो की मला थोडी वेळ द्या, वेळ द्या, पण सायली म्हणत असते तुम्हाला कळतंय का हो सकाळी सकाळी बायकांना किती कामं असतात. मग तिचं हे ऐकून तो तिला मदत करत असतो, साडी वगैरे घडी घालतो वगैरे वगैरे वगैरे. आणि तेवढ्यात प्रिया येते डायरेक्ट विदाऊट नॉकिंग. ती दारावर थाप्पन आदळत मारत नाही किंवा आत येऊ का हे विचारत नाही. आणि तिला असं आलं बघून सायली आणि अर्जुन एकदम शॉकमध्ये जातात. मग मात्र प्रियाच नाटक करते गोड गोड वागण्याचं. ते म्हणते सॉरी सॉरी सॉरी, मी नॉक करता आले, पण आता आपण एकच आहोत ना, आपल्यामध्ये कसं आलं नॉक, प्रायव्हसी वगैरे, म्हणून मी आले. आणि सायली मला वाटतं आपण सगळे विसरून जाऊया हे सगळं भांडणं वगैरे, कारण पूर्णाला किती त्रास होतो बघतेस ना तू, मला नाही आवडत ते. मग सायली म्हणते हो प्रिया, तू कधीपासून दुसरी काळजी करायला लागली? मग आता प्रियाला ते बोलणं खटत रागही येतो, पण तिला तर पुरावा पाहिजे ना, यांच्या रूममधला पुरावा तिला शोधायचा, म्हणून ती गोडगोड बोलणं नाटक करते. सायली तू किती थकतेस, तुला किती काम असतं, मी तुला मदत करते म्हणून, अरे मी आता सुरू करू का, म्हणून तिला कपड्याची घड्या घालायला लागते. मग आता अर्जुन म्हणतो एकच मदत कर, आत्ताच्या आत्ता ह्या रूमच्या बाहेर निघून जा. मात्र प्रिया परत चिडते. ती म्हणते अर्जुन अरे असं काय करतोस, मी तुमचं मदत करायचा प्रयत्न करते ना. मात्र सायली म्हणते जा, आम्ही आमची मदत करून घेऊ, माझा नवरा मी सक्षम आहोत. मग ते निघून जायला लागते, कारण झापलंच तेवढं तिला. मात्र अर्जुन म्हणतो थांब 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 तन्वी थांब. मग सायली पण कळत नाही आणि थांबवलं काय, तर तुला मदत करायची ना आमची? ती म्हणते हो हो मला तुमची मदत करायची. तो म्हणतो ठीक आहे मदत कर, पण इथे नाही, खाली. आणि बायको तू पण आपल्या दारावर लक्ष ठेवा, दार बंद करून घेत जा, कारण आपल्या घरामध्ये चोर आहे आणि तो आपल्या रूममध्ये कधी पण येऊ शकतो. हा टॉन्ट त्याने प्रियाला मारलं. प्रियाला ते कळतं. म्हणजे तिघे खाली येतात. अर्जुन चला चला म्हणतो, तिघांना खाली आणतो, तिघे खाली येतात. आणि मग अर्जुन विमलला म्हणतो, विमल तू मागची सुट्टी कधी घेतली होती का? ती म्हणते सुट्टी घ्यायची गरज पडतच नाही, कारण सगळं काम तर सायलीताई करतात ना. तो म्हणतो बरं आजपासून ना तुला आज सुट्टी आहे 1-2 दिवस, कारण घरातलं सगळं काम आपली धाकटी सून, घरची धाकटी सून तन्वी करणार आहे.
मग मात्र सगळे सांगत सुटतात, म्हणजे सायली पण सांगते, अर्जुन सांगतो आणि विमलताई पण त्यांना साथ देते. भांडी घासायची आहे, फरशी पुसायची आहे, कचरा फेकायचा आहे, तिला असं त्रस्त करून सोडतात. तिलाही कळत नाही काय चाललंय ते. आणि तेवढ्यात तिथे तो अश्विन, आणि ही नाटक अश्विनला बघताच अश्विन जाम चिडतो. तन्वी हे काय चाललंय? मग तिला रडू लागते. अश्विन तुला म्हटलं तर मी की तू घरात असताना हे दोघं मला खूप त्रास देतात, बघ ना माझ्याकडून काम करून घ्यायला लागले. मग मात्र अश्विन चिडतो, दादा तुमचं जास्त व्हायला लागलं, मी तुम्हाला शेवटची वॉर्निंग देतो, इथून पुढे जर माझ्या बायकोला त्रास दिला तर माझ्यापेक्षा कोणी वाईट नाही. अरे बाप रे बाप मित्रांनो, काय चाललंय यांच्या घरामध्ये काही कळायला तयार नाही आहे. आणि मग सीन शिफ्ट होतो महिपतच्या घरी. महिपत आणि नागराज, म्हणजे नागराज हा त्या वकीलला दामिनी देशमुखला फोन लावत असतो, पण त्याचा फोन कोणी उचलत नसतं. मग नागराज त्याला टॉन्टिंग करायला लागतो, वा अरे वा, म्हणजे आज पण अपॉइंटमेंट नाही भेटली. महिपत चिडतो, काय करू, आजपर्यंत कोणीही मला नकार दिला नाही आणि ही बाई माझा साधा फोनही उचलत नाही आहे. किती वकील, कोणी बिझनेसमॅन, कोणीही मला नकार दिला नाही, मी जे म्हटलं ते केलं, आणि ही बाई स्वतःला काय राणी समजते काय? मग नागराज म्हणतो, अरे बापरे, मला असं वाटतं तिच्या पुढे ना क्लायंटची खूप मोठी लाईन असेल आणि शेवटचं क्लायंट ना तू असेल महिपत, तू, म्हणून तुझा नंबर लागत नाही आहे. आणि तो म्हणतो नाही नाही, हे शक्यच नाही, चला आपण निघायचं आहे. तो म्हणतो कुठे? त्या दामिनी देशमुखकडे. तो म्हणतो पण तिला उभं पण करत नाही, आपण पण नाही, तर आता अपॉइंटमेंट बिपॉइंटमेंट सगळे विसरून जा, आता डायरेक्ट जायचं आणि तिला भेटायचं. आणि मित्रांनो आता महिपत तिकडे जातो आणि काय सांगतो त्या दामिनी देशमुखला, कारण उद्याच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की दामिनी देशमुख ही एंट्री घेते कोर्टामध्ये आणि ती उभी राहते आता अर्जुनच्या विरोधात. आणि पत्रकार तिला विचारत असतात की तुम्ही अर्जुन सुभेदारांच्या विरोधात केस लढून केस जिंकणार आहात का? ती म्हणते हो, मी फक्त स्वतःची केस जिंकण्यासाठी उभी राहते, मला कोणाला हरवायचं नाही आहे. आणि इथे आजचा भाग संपतोय. तर आजच्या भागात आपण बघितलं की प्रिया नाटक पण करते, प्लॅन पण करते, पण तिचे प्लॅन नेहमीप्रमाणे फ्लॉप होतात. मग तुम्हाला काय वाटतं आता ह्या उद्याच्या भागामध्ये किंवा येणाऱ्या काही भागामध्ये ही दामिनी देशमुख नवीन जे कॅरेक्टर आलंय आता ते काय करेल? कारण तिच्या एकदम म्हणजे जसं तिच्या विरुद्ध बोललं, तिच्याविषयी बोललं गेलं आहे त्याच्यावरून ते फार हुशार वकील आहे एवढं कळलं आहे आपल्याला. आता ती अर्जुनचे सगळे पुरावे कसे खोडून खोडून काढते हे बघायला मजा येईल आणि मालिकेत नवीनच रंजक येईल. मालिका आता एक वेगळ्या वळणावर जाणार मित्रांनो, हे खात्री आहे. बघूया पुढे काय होतं ते. मग तुम्हाला आजचा भाग कसा वाटला, आवडला असेल लाईक आणि शेअर करा आणि तुमचे जे काय विचार असेल ते कमेंट करायला विसरू नका मित्रांनो. तर भेटूया पुढच्या भागामध्ये.